नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या एपिसोडमध्ये. मी मिलिंद धुमाळे. मित्रांनो, आज महाविकास आघाडीची बैठक झाली. त्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर उपस्थित होते. यानंतर सोशल मीडिया आणि गोदी मीडियामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. सगळं वातावरण बदललेलं पाहायला मिळतं. भाजप विरोधी गटांमध्ये त्यामुळे नक्कीच एक उत्साहाचं वातावरण दिसून आलं. या बैठकीची माध्यमांमध्ये जी चर्चा सुरू आहे ती एक चर्चा आहे. दुसरीकडे आपले ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सर यांची एक बदललेली भूमिका यावेळी सकारात्मक भूमिका समोर आलेली आहे. निखिल वागळे सरांनी आता प्रकाश आंबेडकरांचं स्वागत केलेलं आहे. याशिवाय आणखी एक महत्त्वाचं म्हणजे त्यांनी congress आणि आघाडीतील मित्रपक्ष congress आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी congress या दोघांनाही आवाहन केलं की वंचित बहुजन आघाडीला जी काय जागा वाटप होणार आहे तर त्यांना ते डिमांड करतात त्यापेक्षा जास्त जागा द्या असं ते म्हणतात. असं म्हणत असताना ते विशेष करून कार्यकर्त्यांचं, वंचितच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा कौतुक करतात. त्यांनी कार्यकर्त्यांचं कौतुक करताना म्हटलं की वंचितचे कार्यकर्ते प्रामाणिक आहेत, तळागाळातून आलेले आहेत. हे सगळं आज ते बोलले. गेले काही दिवस निखिल वागळे सर ज्या पद्धतीने व्यक्त होत होते ते बघता आताचं ते बघता आताचं व्यक्त होणं अनेकांना आश्चर्य वाटेल असंच आहे. वंचितच्या कार्यकर्त्यांना देखील त्याचं आश्चर्य वाटू शकतं. या काळात ट्विटर, फेसबुकवर गरळ ओकणारे जे काही जातीवादी लोक आहेत इतर जे दिसून येत होते, खिल्ली उडवत होते, त्यांचं असं म्हणणं होतं वंचितला घेऊच नका, हे अर्धवट अज्ञानी लोक केवळ टिंगल, ट्रोलिंग हे करण्यापलीकडे दुसरं काही करू शकत नाही. त्यांनाही आवरलं पाहिजे, नाहीतर भाजपचे भक्त जसे विरोधकांना शिव्या देतात, नितीश कुमारांना शिव्या देत होते, अजून या आपल्या इकडच्या अजित पवार असतील, इतर असतील, त्यांना शिव्या देत असतील, मग त्यांच्या चपला पुजायला ते लोक लाच विकून खातात आणि चपल्या पुजत असतात. अशी त्यांची केविलवाणी अवस्था होते. ती केविलवाणी वेळ तुमच्यावर येईल असं वागू नका, हे सांगणं आहे जे इतर लोक ट्रोल करतात त्यांना. इथं एक बाब लक्षात घेतली पाहिजे की निखिल वागळेंनी त्यांच्याकडून जरी हे म्हटलेलं आहे की ते मागतायत त्याच्यापेक्षा जास्त जागा द्या, तरीसुद्धा एक आहे म्हणजे त्यांचं बोलणं म्हणून ठीक आहे, ते congress मान्य करेल अशातला काही भाग नाही आहे. काँग्रेसचं त्यांचं स्वतःचं एक धोरण असेल तर ते ठरवणार आहे किती जागा देणार, काय देणार, असा हा मुद्दा आहे. गेले दोन तीन दिवस भडकलेले निखिल वागळे सर नाना पाटेकरच्या भूमिकेत का गेले, हा एक प्रश्न आहे.
नंतर सगळं छान आहे, हा छान, तोही छान, सगळं छान छान. म्हणजे आता प्रकाश आंबेडकर छान आहेत, त्यांचे कार्यकर्ते छान आहेत, प्रामाणिक आहेत, तळागाळातले. मग त्या अगोदर एवढी जहरी टीका करण्याची आवश्यकता होती का, हा एक मुद्दा उपस्थित होतो. त्यामुळे काय होतं की तुमच्या अशा भूमिकांमुळे तळागाळातला तोच कार्यकर्ता आहे तो दुखावला जातो, नाराज होतो. या अगोदरही वाद मागच्या वेळी पण तोच तसाच वाद घडला होता, त्यानंतरही तेच घडलं, त्यानंतरही सगळे आपलेच आहेत, मी आंबेडकरी चळवळीचा मित्र आहे, माणूस आहे, मी पण तुमचाच माणूस असं म्हणायचं. खरं तर आपल्या देशात, राज्यात जे जे प्रस्थापित आहेत पुरोगामी, अशा सगळ्यांना बळ देणारा, त्यांच्या पाठीशी उभा राहणारा जर कोणता घटक असेल तन मन धनाने, तर तो हा तळागाळातला आंबेडकरी समाजातला कार्यकर्ता. सर्वांनाच माहिती ही गोष्ट. मग अशा प्रकारे त्या लोकांचं चारित्र्य हनन करणं कितपत योग्य? या अनुषंगाने म्हणजे हे घड घडल्यामुळं जी काही दुसरी मनुवादी जातीवादी पिलावळी ज्या आहेत त्यासुद्धा ट्रोल करायला लागल्या. आता या सगळ्यांना आजच्या या घटनेमुळे बैठकीच्या निमित्ताने एक चपराक मिळाली आहे. या निमित्ताने मी पण निखिल वागळे सरांना विनंती करतो की आपण टोकाची टीका करणं, चारित्र्य हनन करणं टाळलं पाहिजे. हे टीका करण्याचा तुम्हाला जरूर अधिकार आहे, पत्रकार म्हणून तुम्हाला तो अधिकार दिलाच पाहिजे, त्याच्याबद्दल कोणतंही दुमत असण्याचं काहीही कारण नाही. परंतु चारित्र्य हनन करणं, ज्या पद्धतीची ज्या प्रकारची टीका झाली ती आपण टाळायला पाहिजे, कारण आपल्याकडे तसे पुरावे पण नाही आहेत. कारण तुम्हाला वंचित बहुजन आघाडीने जाहीर पत्रक काढून आवाहन सुद्धा केलंय की तुम्ही पुरावे द्या, जनतेच्या कोर्टामध्ये द्या, न्यायालयात जाऊन द्या, कोर्टात द्या. परंतु तुम्ही तसलं काही केलेलं नाही, कारण तुम्ही ते करणार पण नाही, कारण तशा प्रकारचे तशा प्रकारच्या कोणत्याही पद्धतीचे पुरावे नसतात, नाही आहेत. हे फक्त ऐकीव माहितीवर इकडून ऐकलं तिकडून ऐकलं, हा असा बोलला तो तसा बोलला, या परसेप्शनवरती या सगळ्या गोष्टी घडतात. पण त्या परसेप्शनचं नुकसान होतं, ते संबंधित पक्षांचं होतं, नेत्यांचं होतं आणि एकूण चळवळीचं सुद्धा होतं ना, पुरोगामी चळवळीचं होतं, भाजप भाजप विरोधी फोर्सचं होतं. ह्या गोष्टी आपण का नाही लक्षात घेत? ह्या गोष्टी आपण पण लक्षात घेतल्या पाहिजेत. बाकी शिवसेनेबद्दल निखिल वागळे सरांपेक्षा इतर कुणालाही जास्त चांगल्या प्रकारे माहीत असण्याची काही गरज नाही, कारण त्यांना खूप चांगला अनुभव आहे त्याचा. सेनेचं राजकारण महाराष्ट्रातल्या कुणाला माहीत नसेल, म्हणजे ऐंशी नव्वदच्या पिढीला आमच्यासारख्या तर सगळ्यांना जवळून माहीत आहे. सेनेची एक दुसरी भूमिका आहे सावरकरांच्या विषयीची, आता ती काय त्यांनी बदललेली नाही आहे. आता त्या सावरकरांची भूमिका आणि राहुल गांधींची सावरकरांविषयीची भूमिका, काँग्रेसची भूमिका, हे सगळं आपल्याला माहितीच आहे. मध्यंतरी त्याच्यावरून पण धुसफूस होती. दुसरं, या आघाडीमध्ये असणारा दुसरा एक घटक पक्ष आहे राष्ट्रवादी, तो राज्यात कुठल्याही राज्यात स्थिर सरकार देण्यासाठी न मागता पाठिंबा द्यायला उभाच असतो दारामध्ये. मग असं सगळं हे पक्षांचं राजकारण आहे. हा मुद्दा मी यासाठी उपस्थित करतोय की हे जे राजकारण यांचं सुरू असतं ते राजकारण हे तुम्ही जे मांडता ते पुरोगामी भूमिका, पुरोगामी विचार, लोकशाही वाचवण्यासाठी अशा पद्धतीचं राजकारण आहे की सत्तावादी राजकारण आहे? म्हणजे सत्तेत जाण्यापुरतं, सत्तेपुरतंच मर्यादित असलेलं राजकारण, ह्याच पद्धतीचं हे राजकारण आहे का? हा सुद्धा एक मुद्दा इथं उपस्थित होतो ना. असंच चित्र आहे. जर तसं नसेल तर मग हे असं अशा प्रकारचं राजकारण करणं हे नक्की पुरोगामी विचार कसा आहे तो आपण लोकांना समजून सांगितला पाहिजे. आणि जर हे सत्तेसाठी जर तुमचं राजकारण नसेल तर तुम्ही मित्रपक्षांना, समविचारी जे भाजप विरोधी गट आहेत त्यांना तुम्ही सामावून घेतलं पाहिजे. जर तुमची युती जर जागा वाटपावरून जर होत असेल, जागा वाटप करण्यावरून जर होत असेल तर तो चिंतेचा प्रश्न आहे. हे सपाची जी युती तुटली असं म्हणतायत ती जागा वाटपावरूनच झालेली आहे असं समोर येतंय. याविषयी मी सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आज ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा हीच माहिती दिली की सपा सुद्धा या आघाडीमधून बाहेर पडला. मुद्दा काय तर त्याचा पण जागा वाटप हा मुद्दा, म्हणजे अकरा जागा काहीतरी त्यांनी मागितलेल्या, तर ते काँग्रेसने त्याच्यावर सहमती दाखवलेली नाही. हे गेलेले पक्ष वंचित बहुजन आघाडीमुळे गेले का? याचं उत्तर सोशल मीडियात वंचित बहुजन आघाडीला ट्रोल करणाऱ्या, वंचितवर वंचित टिकणार नाही, वंचित या आघाडीत फोडण्यासाठी आले, असं बरंच काहीतरी बावळट अज्ञान पाजळणारे अर्धवट जे लोक आहेत त्यांनी ही उत्तरं शोधली पाहिजे की तुमचे आघाडी होण्याआधीच हे इंडिया आघाडीतून पक्ष का फुटलेत? ना तुम्हाला राजकारण कळतं ना समाजकारण कळतं, नुसतं हातात फोन आहे म्हणून आपलं काहीतरी खरडायचं, त्याच्यामध्ये समाधान मिळतं, लाईक मिळाले, दोन चार लोक हसले, झालं. असं नाही चालत ना. गंभीरपणे आपण व्यक्त झालं पाहिजे. नाहीतर कसं आहे, सार्वजनिक ठिकाणी आपली शोभा होते, आपलेच कपडे फाडले जातात आणि मग अशा आजसारख्या घटना घडल्या तर मग तोंडावर पडण्याची वेळ येते. असो, आजच्या बैठकीत काय झालं त्यात आपण समजून घेऊया. आजच्या बैठकीत प्रामुख्याने फक्त चर्चा झाली ती कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती. अजेंडा काय?
हा अजेंडा काय असेल? हा सीट शेअरिंगचा अजेंडा नाही आहे, जागा वाटपबद्दल ही चर्चा नव्हती. आजच्या बैठकीत फक्त मिनिमम कॉमन अजेंडा याच्यावरती, मिनिमम कॉमन प्रोग्रामवरती चर्चा झालेली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून congress, राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडे या मिनिमम कॉमन अजेंड्याचा प्रस्ताव दिलेला आहे. त्याच्यावर बहुतांश बहुतांश ते लोक पण ॲग्री आहेत असं कळतंय. परंतु वंचित बहुजन आघाडीने सांगितलं की केंद्राकडून आम्हाला त्या संदर्भात ॲग्रीमेंट हवं आहे, म्हणजे ते पण ॲग्री असले पाहिजे. तर आता जागा वाटप हा मुद्दा कळीचा असू शकतो राज्यात सुद्धा. सीट शेअरिंग, जागा वाटपची जी चर्चा आहे ती पुढील बैठकीत होईल असं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. या दरम्यान आणि हा जागा वाटपचा मुद्दा आहे तो कळीचा असणार आहे असं मला तरी वाटतं. या दरम्यान सुधीर सूर्यवंशी एक महत्त्वाचे पत्रकार आहेत, त्यांनी अजित पवारांची ब्रेकिंग न्यूज दिली होती की ते जातील म्हणून. त्यावेळी कुणाला खरं वाटलं नव्हतं, परंतु ती सत्य बातमी ठरली होती. त्यांनी असं म्हटलं की वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत समावेश हा इंडिया आघाडीमध्ये झालेला आहे, महाविकास आघाडीमध्ये झालेला आहे. मला असं वाटतं की इथं घाई होते. संजय राऊत यांनी सुद्धा सूचक ट्विट केलं की आम्ही एकत्र लढणार आहोत, आम्ही एकत्र लढू, पण ते तर शिवसेनेसोबत अशी ही वंचितची युती आहेच, त्यामुळं अधिकृतरित्या ती लोकं एकत्र लढतील याबद्दल काही शंका नाही आहे. परंतु महाविकास आघाडीत अधिकृत समावेश झालाय का अशा पद्धतीचं काही ठळक वक्तव्य आघाडीच्या नेत्यांकडून आलेलं नाही आहे. कारण दोन हजार एकोणीसला आता इथं मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की संजय राऊत एक महत्त्वाचे नेते आहेत, कारण दोन हजार एकोणीसच्या एकोणीसला जेव्हा वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली तेव्हा अनेक नेते, अनेक राजकीय पक्षांचे नेते नाकं मुरडत होते, अनेक लोक त्याला बी टीम म्हणत होते, परंतु संजय राऊत हे एकमेव नेते होते जे म्हणाले की आपल्याकडे लोकशाही आहे, महाराष्ट्रात, देशात आंबेडकरी समाजाची मतं आहेत, आंबेडकरी समाजाच्या मतांची टक्केवारी आणि त्यामुळं त्यांनाही निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे आणि लोकशाहीत हा प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार असतो. त्यामुळं संजय राऊतांनी ज्यावेळी हे वक्तव्य केलं तेव्हा त्यांच्याबद्दल मला आदर वाटला. आणि ते जेव्हा तुरुंगात गेले, म्हणजे भाजपच्या दडपशाहीसमोर ते झुकले नाही, त्यानंतर सुद्धा त्यांच्याबद्दल आदर वाटला मला. हे भान आमच्या पुरोगामी मित्रांना का येत नाही, म्हणजे पुरोगामी नेते सुद्धा जे लोकशाहीच्या गप्पा मारतात ते ईडीच्या भीतीने भाजपमध्ये पळून जातात. असं एकूण चित्र असताना सतत कारण नसताना वंचित बहुजन आघाडीला केवळ आपल्याला वाटतं ॲझ्युम करायचं नुसतं की बा असंच होऊ शकतं, असं नसतं ना. म्हणजे ह्याच ॲझम्पशनच्या नावाखाली तुम्ही वंचित बहुजन आघाडीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करता, दबाव आणण्याचा प्रयत्न करता, हे सगळं अयोग्य असं मला वाटतं. वंचितची राज्यात चाळीस लाखांपेक्षा जास्त मतदार आहेत. हा एक सायझेबल चंक जो आहे तो सहा टक्क्यांचा आहे. लोकसभेला जवळपास बारा ते पंधरा जागांवरती आणि विधानसभेला बावीस ते पंचवीस या अशा जागा आहेत की वंचितची इथं निर्णायक मत आहेत. त्यामुळं एवढ्या मोठ्या जागांवरती दावा ठोकणाऱ्या पक्षाला दूर ठेवणं हे आत्मघात ठरणार आहे आघाडीसाठी. इथं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, डिसेंबरमध्ये मध्य प्रदेश चार राज्यांच्या निवडणुका निकाल जाहीर झाले. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि तेलंगणा या विधानसभांच्या विधानसभाच्या निवडणुकांचा निकाल लागला. तीन ठिकाणी congress पराभूत झाली. यात राजस्थान, छत्तीसगडमध्ये काँग्रेसची ऑलरेडी सत्ता होती. ती सत्ता असताना काँग्रेसला ती सत्ता राखता आली नाही, सत्ता गमवावी लागली. मग काँग्रेसची ताकद वाढली असं आपण काँग्रेसला स्वीकारतायत, असा पण हा जो दावा केला जातो तो कशाच्या जोरावर केला जातो? हीच परिस्थिती महाराष्ट्रात आहे आणि का नाही होणार? काल परवाच म्हणजे अगोदर मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं मी, मिलिंद देवरा निघून गेले. आता काल परवा ते आमदार खासदार पिता पुत्र सिद्दीकी, जिशान सिद्दीकी, ते सुद्धा congress सोडून गेले. म्हणजे निवडणुका लागेपर्यंत काँग्रेसमध्ये किती राहतील जातील कोणाला माहिती नाही आहे, कोणी खात्री देऊ शकत नाही. म्हणून कुणीही स्वतःला ताकदवर समजू नये, आपली ताकद आहे, महान आहोत आम्ही असं समजू नये. हे राजकारण आहे, इथं काही होऊ शकतं. भाजपला हरवणं सोपं नाही आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा आणि बेसिक मुद्दा जर काय असेल तर तो हा आहे की ई व्ही एमचा आपण काय करणार आहोत. आता ई व्ही एमच्या संदर्भाने सातत्याने बातम्या येतात, दिल्लीमध्ये सतत आंदोलन सुरू आहे. त्यामुळे भाजपला हरवणं ही सर्वांची प्राथमिकता आहे आणि आपल्या सर्वांच्या भवितव्यासाठी ते गरजेचं आहे, हे सगळं ठीक आहे. पण ह्या आपण गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यामुळं मला असं वाटतं की आघाडीतल्या पक्षांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, काही वाटाघाटी असतील त्या समजून घेतल्या पाहिजेत आणि एकमेकांचा सन्मान करून आपली ताकद मजबूत केली पाहिजे आणि एक दिलाने लढलं पाहिजे. या संदर्भातली आता जागा वाटपचा पुढील जो काही बैठक असेल ती पुढच्या बैठकीत आपण त्यावर लक्ष ठेवणारच आहोत. तूर्तास आपण या चर्चेत थांबूया. या व्हिडिओत मांडलेली मतं तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुमच्या सर्व मतांचं, विरोधी मतांचं देखील स्वागत आहे, ट्रोलरचं ट्रोलरचं देखील स्वागत आहे. नक्की ट्रोलिंग करा, मी काही घाबरत नाही ट्रोलिंगला, कुठल्याही ट्रोलिंगला घाबरत नाही, शिव्यांना तर मी अजिबात घाबरत नाही. त्यामुळे बिनधास्त ट्रोलिंग करा, वाटेल ते बोला, मला काहीच फरक पडत नाही. फक्त ज्यांना वाटतं की हा चॅनल वाढला पाहिजे, अशा प्रकारचे व्हिडिओ आले पाहिजे, वंचित समूहाची आणि तळागाळातील समूहांची बाजू इथं मांडली गेली पाहिजे, त्यांचे मुद्दे मांडले गेले पाहिजेत असं तुम्हाला वाटत असेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि दररोज आपल्या चॅनलला भेट द्या, म्हणजे आपला चॅनल अधिकाधिक ग्रो व्हायला मदत होईल. तूर्तास आपल्या सर्वांची रजा घेतो. काळजी घ्या. धन्यवाद.